नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. भाजपचा महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पुन्हा आता भाजपच्या पाठीशी उभं राहणार अशी चर्चा सुरू झालेली आहे आणि त्या दृष्टीनं गेल्या दोन तीन दिवसामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या हवाल्यानं काही बातम्या या माध्यमांमधनं प्रसिद्ध झालेल्या दिसत आहेत. यातली सगळ्यात महत्त्वाची जी बातमी होती की विदर्भामध्ये केंद्रीय मंत्री nitin gadkari यांना ॲक्टिव्ह करा. nitin gadkari यांचा महाराष्ट्रभर प्रभाव आहे. एक विकासोन्मुख नेतृत्व म्हणून गडकरींचा महाराष्ट्रामध्ये परिचय आहे. त्यांनी केलेली कामं ही सर्व महाराष्ट्रामध्ये दिसून येतात. त्यामुळंच nitin gadkari जे केवळ आपल्या खात्याच्या कारभारापुरते मर्यादित राहिलेले आहेत त्यांना पुन्हा राजकीयदृष्ट्या महाराष्ट्रामध्ये सक्रिय करणं आवश्यक आहे असं संघानं भाजपला सांगितल्याचं या बातम्यांमध्ये म्हटलेलं आहे. nitin gadkari हे गेले दहा वर्ष सक्रिय म्हणजे ॲक्टिव्ह पॉलिटिक्स आपण ज्याला म्हणतो की जे राजकीय निर्णय घ्यावे लागतात, युती किंवा आघाडी कोणाशी करायची आहे त्याबद्दलचं काही धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतात, उमेदवारी कोणाला द्यायची याबाबत अनेकदा ठरवावं लागतं. या साऱ्या दैनंदिन राजकीय घडामोडींपासनं nitin gadkari हे दूर दूर आहेत. ते केंद्रीय पार्लमेंटरी जे त्यांचं जे बोर्ड आहे भाजपचं त्याच्यामध्ये देखील त्यांचा समावेश नाही आहे. त्यामुळंच गडकरी यांना आता पुन्हा संघटनेमध्ये राजकीय निर्णयांमध्ये मानाचं पान देणं आवश्यक असल्याचं मत संघानं व्यक्त केलेलं आहे. संघाचं हे मत स्वाभाविक असणं अपेक्षितच होतं, कारण विदर्भामध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप असा थेट सामना होणार आहे. विदर्भ वगळता इतर ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार किंवा मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांचा गट, अजित पवार यांचा पक्ष अशी विदर्भ वगळून इतर ठिकाणी सगळी राजकीय ती मारामारी होणार आहे. पण विदर्भामध्ये जर मग काँग्रेसला जर रोखायचं असेल तर nitin gadkari यांच्याशिवाय दुसरा पर्याय पक्षाकडे नव्हता. स्वाभाविकच nitin gadkari हे आता संघाला राजकीयदृष्ट्या अतिशय सोयीचे आणि उपयोगाचे वाटू लागलेले आहेत. याला दुसरं पण कारण आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये विदर्भामध्ये भाजपच्या ज्या हक्काच्या जागा होत्या, म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांच्यासारखा नेता देखील या निवडणुकीमध्ये पराभूत झाला. वर्ध्याची जागा जी राष्ट्रवादी काँग्रेसला वाटणं वाटलंही नव्हतं की आपल्याकडे येईल, ती जागा देखील राष्ट्रवादी काँग्रेस जिंकतं भाजपकडनं, हा भाजपसाठी फार मोठा धक्का होता. अमरावती जिथं भाजपला एक हिंदूंची वोट बँक तयार करायची आहे, एक विदर्भामध्ये हिंदुत्व जर कुठे चालू शकतं तर त्या अमरावतीमध्ये त्यांना चालवायचं आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी ती प्रयोगशाळा म्हणून देखील अमरावतीकडे लक्ष दिलेलं होतं, पण तिथं देखील त्यांना अपयश आलेलं आहे. त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत जर भाजपला चांगल्या जागा मिळवायच्या असतील तर विदर्भामध्ये ही त्या जागांची बेरीज झाली पाहिजे आणि त्यासाठीच nitin gadkari यांना विदर्भाची जबाबदारी देणं अपेक्षित असल्याचं संघानं स्पष्टपणे म्हटल्याचं सगळ्या या माध्यमांमधनं प्रसिद्ध झालेलं आहे. आणि ही गोष्ट खरी पण आहे. म्हणजे संघानं हे संघानं सांगायला पाहिजे असं नाही आहे. आधी म्हटलं त्याप्रमाणे की एकट्या फडणवीस यांचा जो चेहरा महाराष्ट्रामध्ये आहे तर त्याच्या जोडीला गडकरी जर दिले तर महाराष्ट्रामध्ये भाजपची जादू पुन्हा चालू शकेल. पश्चिम महाराष्ट्र किंवा इतर ठिकाणचं गणित वेगळं आहे, पण विदर्भामध्ये भाजपची जी वोट बँक आहे ती अतिशय कन्फर्म आहे, खात्रीची वोट बँक अशी आहे. पक्षानं तिथं गेल्या अनेक वर्षांपासून चांगलं काम केलेलं आहे. अनेक तळागाळातले कार्यकर्ते हे पक्षातूनच सुरुवात करून छोट्या पदावरून सुरुवात करून मोठ्या पदापर्यंत गेलेले आहेत. त्यामुळं विदर्भात भाजपसाठी जमीन अतिशय सुपीक मानली जाते आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील किंवा दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील भाजपची कामगिरी अतिशय चांगली राहिलेली होती. म्हणजे जे गडकरी गेल्या निवडणुकीमध्ये जवळपास दीड दोन लाखाच्या मताधिक्याने निवडून आलेले होते किंवा तिथे भंडारा, वर्धा, चंद्रपूर या ठिकाणचे उमेदवार देखील लाखाहून अधिक मताधिक्याने निवडून आलेले होते. यावेळेस मात्र सुद्धा गडकरींचं मताधिक्य घटलेलं आहे आणि संघासाठी आणि भाजपसाठी चिंतेची बाब बनून राहिलेली होती. त्यावर उतारा म्हणून आता गडकरी यांच्याच नावावरती आता संघाला शिक्कामोर्तब करावं लागत आहे आणि भाजपमधलं देखील कोणी त्याला विरोध करेल असं वाटत नाही. विरोध फक्त होऊ शकतो भाजपमधल्या केंद्रीय नेत्यांचा. ज्या नेत्यांनी गडकरींना राजकीयदृष्ट्या आडगळीत टाकलेलं आहे ते नेते या संघाच्या सूचनेचा कसा स्वीकार करणार किंवा nitin gadkari जर उद्या राजकीयदृष्ट्या पुन्हा सक्रिय जर झाले तर त्याचा दिल्लीतल्या समीकरणावरती काही परिणाम होणार का, अशी देखील शंका भाजपच्या दिल्लीमधल्या काही वरिष्ठ नेत्यांना येऊ शकते. भाजपसाठी अतिशय महत्त्वाचा काळ आहे. जर महाराष्ट्रात भाजपचा किंवा महायुतीचा पराभव झाला तर त्याचे परिणाम देशातल्या इतर निवडणुकांवरती पडू शकतात, याची जाणीव, याचं भान भाजपला नक्कीच आहे. त्यामुळे जी संघानं सूचना केलेली आहे ती भाजप सहजरित्या फेटाळून लावणार नाही किंवा त्याकडे दुर्लक्ष करणार नाही. दुसरं असंही बोललं जात होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये संघानं भाजपचं खरोखर काम केलं आहे का? भाजपचे केंद्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी भाजपला आता संघाची गरज नसल्याचं मत लोकसभा निवडणुकीच्या सगळ्या प्रचाराच्या रणधुमाळीतच व्यक्त केलेलं होतं. त्यामुळे संघ आणि भाजप यांच्यामध्ये थोडीशी धुसफूस असल्याची चर्चा होती. मला प्रत्यक्षामध्ये तसं वाटत नाही, पण संघाला आता ॲक्टिव्हरित्या या विधानसभा निवडणुकीमध्ये उतरावं लागेल आणि त्यासाठी संघाची सूचना देखील गडकरींना राजकीयदृष्ट्या सक्रिय करण्याची मानावी लागेल असं सध्या मला तरी वाटतं आहे. तुम्हाला काय वाटतं की भाजपनं गडकरींना महाराष्ट्रात वि केवळ विदर्भातच नव्हे तर महाराष्ट्रासाठी पुन्हा सक्रिय करावं असं तुम्हाला वाटतं का? त्याचा काय उपयोग होईल का? हे तुम्ही आवर्जून आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा आणि पाहत राहा letsupp marathi.